हॅलो, तर आज आहे फ्रायडे, वाजले आहेत अकरा आणि आपण निघत आहोत गणपती दर्शनासाठी. तर सगळ्यात आधी आम्ही पोचलो कोपर रेल्वे स्टेशनला. तिथून चिं चिंचपोकळी, करी रोड असं कोणत्याही स्टॉपला तुम्ही उस उतरू शकता. तिथून लालबागचा राजा वगैरे सगळे गणपती जवळपास आहेत. तर आम्ही उतरलो चिंचपोकळीला आणि तुम्ही बघू शकता भयानक गर्दी होती, भयानक. आम्हाला वाटलं होतं की सॅटर्डे संडे जास्त गर्दी राहील, सो सुट्टी पण होती. मग ऑफिस झाल्यानंतर आम्ही डायरेक्ट फ्रायडेलाच निघालो, पण भयानक गर्दी होती कारण खूप सारे लोक विकेंड पाहून फ्रायडेलाच आले होते, त्यामुळे इतकी गर्दी दिसते. आणि इथे तुम्हाला खूप सारे खाण्याचे वगैरे स्टॉल दिसतील आणि एकदम असं एखादं मेळा कसा असतो तसं आहे. एकदम छान लाईट्स वगैरे, वाईब एक नंबर. पूर्ण गर्दी, वाटतच नाही की रात्रीचा टाईम आहे. सगळीकडे गर्दीच होती. तर आम्ही सगळ्यात आधी जायचं ठरवलं चिंचपोकळीचा राजा बघण्यासाठी. तर त्यांचं एकशे पाचवं वर्ष आहे गणपती बसवण्याचं. आणि चिंचपोकळीचा राजा पण खूप फेमस आहे, खूपच फेमस. आणि तिथे पण इतकी खतरनाक गर्दी होती की पाय ठेवायला जागा दिसतच नव्हती. आणि माझावाल्यांनी काय ॲडव्हर्टाईज केली आहे तिथे सगळीकडे माझा माझा माझा. पुढे खूप जास्त गर्दी झाली होती म्हणून त्यांनी लाईन अशी खूप वेळ थांबवून ठेवली होती, ज्यामुळे काय होत होतं की पुढचे मागे ढकलत होते आणि मागचे लोक पुढे ढकलत होते. त्यामुळे बरेच लोक सफोकेट होत होते, दाबले गेले आणि खूप सारे लोक. अशा गर्दीच्या ठिकाणी येताना प्लीज लहान मुलांना नका आणत जाऊ, त्यांचे खूप हाल होतात. चिंचपोकळीचा चिंतामणी हा पण एक वन ऑफ the old pandal आहे. इथे सगळ्यात आधी दहा ते पंधरा लोकांनी सुरुवात केली होती गणपती बसवण्यासाठी. तर ती प्रथा हळूहळू मोठी होत गेली आणि आता हे भव्य दिव्य वातावरण तुम्हाला बघायला भेटतंय. गणपतीचं दुसरं नाव ते म्हणजे चिंतामणी. गण गणेशाने ब्रह्मदेवाच्या चिंतांपासून सुटका केली होती, त्यामुळे तो चिंतामणी म्हणून ओळखला जाऊ लागला. दुसऱ्या बऱ्याच दूर आता आपण पोचलो आहेत आणि आता थोडं थोडं हळूहळू बाप्पा दिसतोय. आणि तुम्ही बघू शकता सगळ्यांचे मोबाईल असे वर येतात, बाप्पा दिसताच. आधी हात जोडून वर यायचे, आता मोबाईल वर येतात आधी, मग हात जोडता लोक. बस आता ही एक्झिट लाईन आहे. दुरून जस्ट थोडंसं बाप्पा दिसलं आणि तिथून लगेच एक्झिटच होती. आणि इथे पण एक्झिटलासुद्धा इतकी गर्दी होती, बापरे भयानक. तर त्यानंतर जोराचा पाऊस चालू झाला. नशिबाने आम्ही छत्री वगैरे कॅरी केली होती, त्यामुळे जास्त काही प्रॉब्लेम नाही झाला. जसं मी तुम्हाला बोलली की खाण्याचे खूप सारे स्टॉल होते, तर मग आम्ही खाणं सोडणार थोडी आहे. तर एका ठिकाणी मोमोज ट्राय केले आणि ते खूप भारी होते, खरंच खूप छान होते, खूप टेस्टी होते. पनीर मोमोज आहे ते.
इतके टेस्टी होते की मी तुम्हाला काय सांगू. खाऊन झाल्यानंतर आम्ही लालबागच्या गेटजवळ आलो आणि गेटजवळच एवढी भयानक गर्दी होती की बापरे. मग तिथूनच आम्ही जस्ट बाप्पाचा नमस्कार केला आणि थोडा विचार केला की बघू ही गर्दी कुठून स्टार्ट होते वगैरे. तर पाहिलं तर खूप मोठी लाईन होती आणि खूप सारे लोक खूप चेंगराचेंगरी करत होते. ही आहे मुखदर्शनाची लाईन आणि ही तर तुम्हाला दिसत नाही आहे, पण ही लाईन पूर्ण काळाचौकी पोलीस स्टेशन आहे ना, तिथून स्टार्ट झालेली आहे. खूप मोठी लाईन होती, मी तुम्हाला दाखवते थोडं पुढे जाऊन. रोडावरच एवढी गर्दी आणि एवढी चेंगराचेंगरी होती की लाईनमध्ये उभं राहून परत लालबागला जाणं हे मला खूप मुश्किल वाटत होतं, कारण खूप लोक ढकलाढकली करत होते, खूप लोक सफोकेशनमुळे पडत होते. सो हा रिस्क घेण्यापेक्षा बाहेरूनच दर्शन केलेलं बेटर राहील असं मला वाटलं. कारण मी चिंतामणीच्या ज्या लाईनीत उभी राहिली ना, तिथेच खूप चेंगराचेंगरी झाली आणि लिटरली मी विचार केला जर मी आता पडली तर पूर्ण तुम्ही विचार पण नाही करू शकत एवढी गर्दी होती. सो मी हा रिस्क नाही घेतला लालबागवाला. तर त्यानंतर आम्ही विचार केला की काळा चौकीचा महागणपती बघून घेऊया. तर इकडूनच लालबागची लाईन आहे खूप सारी, हे बघा तुम्ही बघू शकता त्या लोक.
लालबागच्या राजाची स्थापना इसवी सन एकोणावीसशे चौतीस साली करण्यात आली होती आणि सध्या अस्तित्वात असलेले बाजार तेथे निर्माण होण्यासाठी कोळी व इतर व्यापारी बंधूंनी नवस केला होता. त्यांची इच्छापूर्ती झाली आणि त्यांचा उघड्यावर भरणारा बाजार इसवी सन एकोणीसशे बत्तीस साली बंद होऊन सध्याची त्यांची जी जागा आहे ती कायम कायमस्वरूपी बांधण्यात आली. त्यामुळे त्यांनी नवस केला होता आणि तो नवस पूर्ण झाल्यामुळे ते जागेचे मालक जे होते त्यांनी आपली जागा बांधण्यास बाजार बांधण्यास दिली. त्यामुळे इसवी सन एकोणीसशे चौतीस साली होळी वल्गरणाऱ्या दर्यासारंगाच्या रूपात श्रीची स्थापना झाली. येथूनच नवसाला पावणारा लालबागचा राजा म्हणून श्रीची मूर्ती प्रसिद्ध झाली. कोळी समाजाचा नवसाला पावलेला गणपती म्हणून हा गणपती सर्वप्रथम प्रसिद्ध झाला. आणि हळूहळू दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची गर्दी वाढत झाली आणि उत्सवाला उत्सवाचं स्वरूप यात्रेत निर्माण झालं. मग तसं ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते एकोणीसशे अडुसष्ट या काळात खूप साऱ्या प्रथा निर्माण झाल्या. श्री सत्यनारायणाची महापूजा, त्याच दिवशी रात्री पानसुपारी समारंभ, असं विविध कार्यक्रम घेण्यात आले. तसंच हळूहळू ही प्रथा वाढू लागली आणि खूप साऱ्या लोकांची, भाविकांची गर्दी इथे पडायला लागली आणि खूप सारे सेलिब्रिटीज वगैरे इथे भेट द्यायला लागले. त्यामुळे हा गणपती खूप प्रसिद्ध झाला. त्यानंतर आम्ही गेलो होतो काळा चौकीचा महागणपती बघण्यासाठी आणि खूप सुंदर मूर्ती होती आणि खूप कमी गर्दी आणि छानपैकी दर्शन झालं. पण दोन लाईन होत्या, एक पास देऊन आणि एक लाईनमध्ये जाऊन.
तर गणपती दर्शन झाल्यावर आम्ही बाहेर आलो आणि ही जी लाईन तुम्ही बघताय ना, ही पूर्ण लालबागच्या राजाची लाईन आहे आणि भयंकर गर्दी आहे इथे आणि भयंकर चेंगराचेंगरी होती. तर त्यानंतर आम्ही आजूबाजूचे दोन तीन गणपती एक्सप्लोअर केले, कारण तिथे एका लाईनमध्ये सगळे गणपती आहेत.
तर मग त्यानंतर आम्ही गिरणगावचा राजा बघायला गेलो होतो. तिथे लालबागचा राजा, त्याच्यानंतर काळाचौकीचा गणपती आणि त्याच्यानंतर होता गिरगावचा राजा. आम्ही एंट्री केली तेव्हा इथे काही फारशी गर्दी नव्हती. जसं तुम्ही बघू शकता, जस्ट स्टार्टिंगला थोडे लोक होते, पण हळूहळू ती गर्दी एवढी वाढली तर इथे पण बऱ्यापैकी पॅक झालं होतं बरेच लोक असल्यामुळे. पण इथलंही दर्शन आम्हाला छान झालं आणि इथले लोक इतके आरामात दर्शन घेऊ देत होते लोकांना, इवन आरामात दर्शन घेऊन फोटो काढू देत होते. पण त्यानंतर थोडे पब्लिक ओरडायला लागले कारण गर्दी होत होती, तर त्यामुळे त्यांनी पण थोडी घाई केली. या लोकांचं असं म्हणणं होतं की खूप सारे लोक खूप दूरदूरून आलेत आणि त्यांना लालबागच्या राजाचं दर्शन नाही झालं, तर त्यांना आमच्या इथे छान गणपतीचं दर्शन व्हावं हाच त्यांचा उद्देश होता. म्हणून ते जास्त घाई गडबड नव्हते करत आणि छानपैकी दर्शन घेऊ देत होते. आणि खूप सारे लोक इथे तसेच आले होते, ज्यांना तिकडे दर्शन नव्हतं भेटलं ते इकडे आले होते. तर आपलंच बऱ्यापैकी दर्शन घेऊन झालं आहे. तर त्यानंतर जाताना टॅक्सीचा खूपच इश्यू होता, कारण खूप सारे लोक होते जाणारे वगैरे, सो ते जास्त पैसे म्हणत होते. त्यानंतर फायनली आम्हाला एक टॅक्सी भेटली. त्यानंतर आम्ही गेलो मरीन ड्राईव्ह आणि तिथे सगळे जे गणपती दर्शनाला गेले होते ते सगळे लोक इथे आले होते गणपती दर्शन करून झाल्यानंतर आणि बसायला अजिबात गर्दी नव्हती. त्यानंतर आम्ही जाताच पाऊस आला आणि इतका जोरात पाऊस आला की सगळे इकडे तिकडे पळू लागले. आणि त्यानंतर जेव्हा पाऊस थांबला तेव्हा आम्ही म्हणजे आधी एका आडोशामध्ये थांबलो, कारण खूप जोराचा वारा होता आणि खूप पाऊस येत होता. मग त्यानंतर जसा पाऊस थांबला तसं आम्ही परत सगळेजण तिथे गेलो आणि आम्हाला जागा पण भेटली, आधी जागा नव्हती. आणि खूप सुंदर शांत आणि असं एकदम भारी वाटत होतं. तर थोडा वेळ बसलो आम्ही, जास्त नाही, अर्धा पाऊण तास बसलो असणार. त्याच्यानंतर फर्स्ट ट्रेन होती, तर फर्स्ट सेकंड जी भेटेल ती, मग त्याच्याने आम्हाला जायचं होतं घरी रिटर्न. तर थोडा वेळ बसलो आणि मग नंतर आम्ही इथून निघालो आणि ट्रेन पकडली.
आम्ही तिथे पोहोचताच आम्हाला एक फास्ट ट्रेन भेटली आणि लगेच पोहोचलो आम्ही अर्ध्या एक तासात आणि बसायलाही छानपैकी जागा भेटली. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि वेळात वेळ देऊन हा व्हिडिओ पाहिला त्यासाठी तुमचं खूप खूप आभार. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.